नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या शेतकऱ्याला पीक विम्याचे एकूण दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे चौतीस रुपये एवढे मिळाले आहेत. मित्रांनो, ते कसे आणि तुम्ही सुद्धा चेक करू शकता तुम्हाला आत्तापर्यंत पीक विम्याची किती रक्कम आत्तापर्यंत जमा झाली आहेत. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, कारण की आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो. चला तर शेतकरी मित्रांनो, वळूयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनकडे. तर पाहूयात या शेतकऱ्याला आतापर्यंत पीक विम्याचे किती रक्कम मिळाले. तर पाहू शकता या शेतकऱ्याला आतापर्यंत पाच टप्प्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळाली आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये या शेतकऱ्याला एकूण दहा हजार चारशे चौसष्ट रुपये मिळाले आहेत. त्यानंतर आहे दुसरा टप्पा, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये चाळीस हजार सातशे चौपन्न रुपये या शेतकऱ्याला मिळाले आहे. त्यानंतर पीक विम्याच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्याला चाळीस हजार सातशे चौसष्ट रुपये मिळाले आहे. त्यानंतर आहे चार नंबरचा टप्पा, तर चार नंबरच्या टप्प्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याला चाळीस हजार सातशे चौसष्ट रुपये मिळाले आहे. त्यानंतर आहे पाचवा आणि शेवटचा टप्पा, तर पाचव्या टप्प्यामध्ये या शेतकऱ्याला एकूण सात हजार सातशे चौसष्ट रुपये मिळाले आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे चेक करायचं आहे की तुम्हाला आत्तापर्यंत पीक विम्याचे किती रक्कम मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही प्रकारे चेक करण्यासाठी मी तुम्हाला एक स्क्रीनवरती एक नंबर देईल, त्यावर तुम्हाला आपला जो कॉन्टॅक्ट आहे त्यामध्ये तुम्हाला हा नंबर सेव्ह करायचा आहे. जसे तुम्ही नंबर सेव्ह करताल तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपवर जायचं आहे आणि तिथून तुम्हाला H D F C agro insurance नावाची एक कंपनी येईल, तिथून तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन करतील ते आपोआप. तर पाहू शकता हा जो नंबर आहे तो मी पीक विमा नावाने सेव्ह केला आहे. तर पाहू शकता नंबर नोट करून घ्यायचा आहे, कॉपी करायचा आहे आणि आपला जो कॉन्टॅक्ट आहे त्यामध्ये जाऊन सिम्पली सेव्ह करायचा आहे. तर आता मोबाईल नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर यायचं आहे. पाहू शकता आपण पीक विमा नावाने नंबर सेव्ह केला होता आणि त्यांनी आपल्याला H D F C agro insurance company यामध्ये ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, सिम्पली हाय मेसेज करायचा आहे आणि त्यांना सेंड करायचं आहे. तर व्यवस्थितरित्या हाय मेसेज करायचा आहे, एच आय आणि सेंड करायचं आहे. जसे तुम्ही आता सेंड करताल तिकडून तुम्हाला एक मेसेज येईल. पाहू शकता अशा काही प्रकारचा तुम्हाला मेसेज येईल. अशा काही प्रकारचा मेसेज आल्यानंतर तुम्ही वाचू शकता, वाचायचा असेल तर वाचू शकता किंवा तुम्हाला खाली एक मेनूचं ऑप्शन दिसतंय, पाहू शकता. जसे तुम्ही मेनू बारवर टॅप करताल आता तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतात मित्रांनो. तर काय करायचं आहे, मेनू बारवर परत एकदा तुम्हाला टॅप करायचं आहे. जसे तुम्ही मेनू बारवर टॅप करताल तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील. पाहू शकता तुम्हाला आता वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन आहे. आता तुम्हाला इथे क्लेम इन्फॉर्मेशनवर जायचं आहे. तर जसे तुम्ही क्लेम इन्फॉर्मेशन बटनवर टॅप करताल आणि तुम्हाला इथून आता सेंड करायचं आहे. जसे तुम्ही आता सेंड करताल पाहू शकता परत एक तुम्हाला तिकडून एक मेसेज येईल. आता पाहू शकता खालील मेनूवर पर्याय निवडा आणि मूळ पर्यायावर जा. तर आता तुम्हाला इथे क्लेम स्टेटमेंट स्टेटस या बटनावर जायचं आहे. जसे तुम्ही क्लेम स्टेटमेंटवर जाताल आणि इथे तुम्हाला आता सेंड करायचं आहे. जसे आता तुम्ही सेंड करताल तुम्हाला तिकडून एक मेसेज येईल, तर तुम्हाला एक ऑडिओ क्लिप येईल आणि एक मेसेज येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता जो ऑडिओ क्लिप आले तो मी तुम्हाला ऐकवतो की
नमस्कार, आम्हाला आनंद होत आहे की तुम्ही आमच्या व्हॉट्सअप सुविधांचा लाभ घेत आहात. विमा दाव्याची पूर्तता स्थिती व त्या संदर्भातील माहितीसाठी तुम्ही खाली आम्हाला अर्ज क्रमांक किंवा खाते क्रमांकाची पूर्तता करू शकता. जर तुमच्याकडे खाते क्रमांक किंवा अर्ज क्रमांक नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँक ब्रांच किंवा सी एस सी सेंटरशी संपर्क साधा.
तर पाहू शकता त्यांनी सांगितले तुमच्या बँक खाते क्रमांक किंवा अर्ज क्रमांक टाकायचा आहे. जर तुमच्याजवळ अर्ज क्रमांक जर नसेल तर तुम्हाला तुमच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही जर एक रुपयामध्ये फॉर्म भरला आहे तिथून जाऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून तुमचा अर्ज क्रमांक घेऊ शकता किंवा तुमचा खाते क्रमांक टाकून तुम्ही इथे सेंड करू शकता. त्यानंतर तुम्हाला आतापर्यंत पीक विम्याची किती रक्कम मिळाली ते सर्व काही येऊन जाईल. पाहू शकता कृपया आम्हाला काही क्षण द्या, आम्ही तपशील घेतो आणि तुम्हाला मेसेज करणार. पाहू शकता अशा काही प्रकारचा त्यांनी मेसेज टाकलेला आहे. जसे तुम्ही आता थोडं वेळ वाट पाहताल त्यानंतर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये येईल की तुम्हाला आतापर्यंत पीक विम्याचा किती रक्कम मिळाली आहे आणि अजून यानंतर किती रक्कम मिळू शकते, सर्व काही माहिती तुम्हाला पाठवतील ते. थोडं वेट करायचं आहे. पाहू शकता मित्रांनो आपल्याला मेसेज आला त्यांचा, पाहू शकता ॲप्लिकेशन नंबर वगैरे सर्व काही माहिती आपल्यासमोर आले आणि आतापर्यंत आपल्याला पीक विम्याचे किती रक्कम मिळाली पाहू शकता. या शेतकऱ्याला दोन लाख रु जवळजवळ तीन लाख रुपये या शेतकऱ्याला मिळाले आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे चेक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, कारण की त्यांना पण कळून घ्या की ही स्टेप फॉलो करून आतापर्यंत आपल्याला पीक विम्याची किती रक्कम मिळाली. तर बऱ्याचशे यूट्यूब चॅनल आहेत ती तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला एकदम सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपण एकदम बरोबरची माहिती तुमच्यासमोर घेऊन जातो. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्यायचा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.